Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. बस थांबत नसल्याने विद्यार्थ्यांचा 2 तास रास्ता रोको. गेल्या अनेक दिवसांपासून जळगाव तालुक्यातील शिरसोली इथे बस थांबत नसल्याने प्रवाशांसह विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. त्यामुळे संतप्त झालेल्या विद्यार्थ्यांनी सोमवारी सकाळी शिरसोली इथे 2 तास रास्ता रोको करत बस रोखून धरल्या. पाचोऱ्याकडून येणाऱ्या बस प्रवाशांनी भरलेल्या असतात, त्यामुळे त्या तिथे थांबत नाहीत. याविषयी वारंवार तक्रार करूनही उपयोग होत नाही. बस थांबत नसल्याने प्रवाशांना खासगी प्रवासी वाहतुकीचा आधार घ्यावा लागतो. शिवाय गावातून जळगावला शिक्षणासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या मोठी आहे. Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.